तर एकंदरीत कोकणामध्ये सुद्धा ganeshotsav चा आता उत्साह शिगेला गेलेला आहे आणि कोकणामध्ये डोक्यावरून गणपती बाप्पा घरी आणण्याची परंपरा आहे. कोकणामध्ये भक्तिमय वातावरणात सगळीकडेच बाप्पाचा जयघोष केला जातोय आणि डोक्यावरून पाटावर गणपती बाप्पा घरी आणण्याची ही वर्षानुवर्षांची परंपरा आहे जी जपली जाते. सध्या गणपती बाप्पाच्या आगमनामुळे सगळ्या कोकणवासियांमध्ये सुद्धा चैतन्याचं वातावरण आहे. संपूर्ण वर्षभर या क्षणाची वाट सगळेच कोकणवासी बघत असतात. नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं मूळ घरापासून लांब राहावं लागतं आणि त्यामुळे शहरातून कधी एकदा पुन्हा आपल्या गावच्या घरी जातोय, सगळी साफसफाई केल्यानंतर गणपती बाप्पा घरी आणतोय, छान सजावट करतोय, या सगळ्याची उत्सुकता वर्षभर सगळ्यांना असते. आणि मग आजच्या दिवशी पारंपरिक पद्धतीनं पारंपरिक वाद्यांच्या तालावर गणपती बाप्पा अशा पद्धतीनं कोकणात डोक्यावरून पाटावर घरी आणला जातो. आपल्यासोबत प्रतिनिधी उमेश बुचडे जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. उमेश, पारंपरिक पद्धतीने आज गणपती बाप्पांचं कोकणामध्ये आगमन होते, काय नेमकं वैशिष्ट्य आहे या सगळ्या परंपरेचं?
नेहमी सर्वात मोठा ganeshotsav तो कोकणात असतो आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर गणरायाच्या आगमनासाठी सर्वच आतुरत असतात. आपण बघतो सकाळपासून गणरायाच्या शाळेमध्ये जी गणेश मूर्ती आहे त्या नेण्याचे काम सुरू आहे. आता काही वेळातच गणरायांच्या मूर्त्यांचे पूजन होईल आणि आपण बघतो की सकाळपासूनच हे सध्या जे आहे त्या गणेश मूर्त्या आपल्या टेम्पो असेल, रिक्षा असेल, कार असेल यांच्या माध्यमातून आपल्या घरी नेत आहेत. आणि आता प्रत्येक घरोघरी रस्ते झालेले आहेत, त्यामुळे आता जे रस्ते झाल्यामुळे प्रत्येक जण आपल्या कारमध्ये असेल, रिक्षामध्ये असेल, गाडीमध्ये असेल तर तो गणेश भक्त आपला गणराया आपल्या घरापर्यंत नेत असतो. कारण पूर्वी रस्ते खडतर होते आणि ते आता रस्ते सुखकर आहेत, त्यामुळे गणेश भक्त आता हे जे आहेत ते आपला गणपती आपल्या घरी नेत आहेत आणि जे आहे ते वाजत गाजत आणि गणपती बाप्पा मोरया असं देखील नारा देत आहेत. आपण जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती पाहिली तर सध्या कोकणामध्ये गणेशोत्सवाची मोठी धूम आहे.
हम्म
आपण प्रत्येक या गणपती शाळेमध्ये शाळेमध्ये देखील आता लगबग सुरू आहे. सकाळपासून सर्व सिंधुदुर्गातील गणेश शाळांमध्ये लगबग सुरू आहे. प्रत्येक गणेश भक्त येतो आहे आणि गणपती शाळेमध्ये आपल्या गणरायाची मूर्ती वाजत गाजत घरी नेत आहेत.
जी
कारण काही वेळातच आता गणरायांचे पूजन होण्यास सुरुवात होली आहे. वेगवेगळ्या आकर्षक गणरायांच्या मूर्त्या सजवलेल्या देखील असतात इथे आणि त्यानंतर ही परिस्थिती आपण येथे कोकणात मोठा उत्साह आपल्याला गणेश चतुर्थीचा पाहायला मिळत आहे.
हम्म अगदी अगदी धन्यवाद उमेश या सगळ्या तपशिलांसाठी.